नमस्कार, कव्हरेज डॉट कॉममध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे तो परिसर आहे झापेवाडी गावचा आणि याच परिसरामध्ये जे खोक्याबाईचं जे ग्लास हाऊस होतं आपण पाहू शकतात, हाच तो परिसर आहे. आणि वन विभागाची जी जागा होती या जागेमध्ये खोक्याबाईकडून ते ग्लास हाऊस बांधण्यात आलं होतं. त्यानंतर आता या ठिकाणी नंतर कोणीही अतिक्रमण करू नये यासाठी 8 JCBच्या सहाय्याने या ठिकाणी चर खणण्याचं काम जे आहे ते वन विभागाकडून करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी यापुढे कोणीही या जागेमध्ये अतिक्रमण करू नये, त्याचबरोबर आपलं जे घर आहे घर बांधू नये यासाठी वन विभागाकडून उशिरा का होईना पण आहे हे प्रयत्न जे आहेत ते चालू करण्यात आलेले आहे. हे सर्व परिसर पाहू शकतात. याच परिसरामध्ये मागील 2 दिवसापूर्वी जे खोक्या भोसलेचं जे घर होतं ते घर जमीनदोस्त करण्याचं काम देखील वन विभागानं केलं होतं आणि या ठिकाणी आता दोन दिवस झाल्यानंतर घर पाडून या ठिकाणी वन विभागाने मोठी जी कारवाई आहे ती सुरू केलेली आहे. आणि या ठिकाणी सर्वत्र जे पाणी अडवा पाणी जिरवासाठी ज्या प्रकारे उपक्रम असतो, ज्या प्रकारे खड्डे खणले जातात, चर खणले जातात, त्याच प्रकारे जे आहे ते या ठिकाणी आता खोक्या भोसलेचं जे घराचा परिसर होता या वन विभागाची जागा होती, परंतु यामध्ये कोणीही ती जागा वापरू शकत होता. आता या ठिकाणी चर खणलेले आहेत, परंतु यानंतर आता कोणीही ती जागा जी आहे ती वापरू नये यासाठी वन विभागाकडून जे आहे ते प्रयत्न करण्यात आलेले आहे. नक्कीच यापुढे काय घडतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज नक्कीच या खोक्या भोसलेचं जे कुटुंबीय आहे त्या कुटुंबियांना आष्टी मतदारसंघाचे जे आमदार आहेत सुरेश धस ते देखील या ठिकाणी भेट देण्यासाठी येणार आहेत. नक्कीच यामध्ये पुढे काय घडतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार.